मित्रांनो, तुम्हाला जर खरंच माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव यावा असं वाटत असेल, तुमच्या आर्थिक समस्या कायमच्या दूर व्हाव्या असं वाटत असेल ना, तर यंदाच्या दिवाळीत लक्ष्मीपूजनात श्रीसूक्त हे स्तोत्र 16 वेळा नक्की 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 म्हणा. कारण श्रीसूक्त हे ऋग्वेदातील अपरिमित उपासना स्तोत्रांपैकी एक अत्यंत पवित्र आणि प्रभावी स्तोत्र आहे. ऋग्वेदाच्या 5व्या मंडलात हे श्रीसूक्त येतं. श्रीसूक्तामध्ये माता लक्ष्मीचं स्तवन केलेलं आहे. श्री म्हणजेच लक्ष्मीदेवी, संपत्ती, सौंदर्य, वैभव, समृद्धी, आरोग्य आणि मांगलतेचं प्रतीक. आणि सूक्त म्हणजे सुंदररित्या उच्चारलेलं स्तवन, अर्थात श्रीसूक्त माता लक्ष्मीचं एक अतिशय सुंदर स्तवन. हे स्तवन आपण जेव्हा 16 वेळा म्हणतो, अर्थात हे स्तोत्र जेव्हा 16 वेळा वाचलं जातं, अनेक जण 21 वेळा सुद्धा म्हणतात, तेव्हा माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव म्हणणाऱ्याला नक्कीच येतो, अगदी 100% येतो. पण श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने म्हणायला मात्र हवं. श्रीसूक्तामध्ये 15 श्लोक आहेत. त्याचबरोबर श्रीसूक्तात देवी लक्ष्मीला कमलासनस्थ, सुवर्णवर्णा, चतुर्भुजा, शांतिमय, कल्याणकारी रूपात वर्णन केलेलं आहे. देवीच्या अनेक रूपांना या स्तोत्रामध्ये आवाहन करून धन, धान्य, सौभाग्य, आरोग्य, कीर्ती या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी प्रार्थना देवीची केलेली आहे. खरं तर हे स्तोत्र तुम्ही तुमच्या घरात रोज म्हणायला हवं. रोज एकदा म्हटलं तरीसुद्धा तुम्हाला आर्थिक समृद्धी आणि धनलाभाचा अनुभव येतो. पण आता दिवाळी आहे आणि दिवाळीमध्ये laxmi pujan केलं जातं. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी हा सर्वोत्तम काळ आहे. म्हणून दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे श्रीसूक्त म्हटलंच गेलं पाहिजे. श्रीसूक्ताचं जर नियमित पठण केलं तर धनप्राप्ती, व्यवसाय वृद्धी, आर्थिक स्थैर्य मिळतं असं वेदांमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे इकडचं तिकडचं ऐकून कुठलंही काही आम्ही सांगत नाही, जे धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितलं गेलंय त्याबद्दलच सांगतो आहोत. असं होतं ना की आपण भरपूर कष्ट करतो, प्रामाणिकपणे मेहनत करतो, पण नाही वाढत आपला पगार किंवा व्यवसाय म्हणावा असा नाही चालत, घरात आलेला पैसा टिकत नाही किंवा घरातल्यांची म्हणावी तशी प्रगती होत नाही, आपण कुठे कमी पडतोय हेच कळत नाही. सगळे प्रयत्न करून आपण थकतो, तेव्हा अशा प्रकारची स्तोत्र आपल्याला नक्कीच मदत करतात. कारण की आपल्याला कुठेतरी ग्रहदोष असतो, कुठेतरी वास्तुदोष असतो आणि या सगळ्याच अडचणी आपल्या प्रगतीमध्ये येत असतात. पण जर श्रीसूक्ताचं पठण तुम्ही केलं तर तुमचे ग्रहदोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, असे कुठल्याही प्रकारचे दोष असतील तर ते दूर होतात आणि तुमच्या प्रगतीतले अडथळे दूर होऊन चांगल्या संधी तुमच्यापर्यंत येतात. हो, पण याचा अर्थ तुम्ही प्रयत्न सोडून द्यायचे असा अजिबात नाही. प्रामाणिक प्रयत्न, कष्ट तर करायलाच हवेत, कारण देवसुद्धा प्रयत्नांती असतो हे लक्षात ठेवायचं. आणि माता लक्ष्मी कष्ट करायच्या पाठीशी नेहमी उभी राहते. पण आपण निराश जेव्हा होतो ना, तेव्हा हे स्तोत्र आपल्याला नक्कीच मदत करतं. त्याचबरोबर कुठेतरी जर आपला मार्ग चुकत असेल, प्रगतीसाठी आपण प्रयत्न करतोय, पण कधी कधी असं होतं की जिथे पाणीच नाही आहे तिथे आपण खांदत बसलोय, तर आपली मेहनत वाया जाणार आहे आणि आपल्या हाती काहीही लाभणार नाही आहे.
अशा वेळी जेव्हा आपण ही स्तोत्र पठण करतो तेव्हा माता लक्ष्मीच्या कृपेने जिथे पाणी असेल तिथेच खादण्याची सद्बुद्धी आपल्याला होते असं म्हणायला हरकत नाही. आता तुमच्या लक्षात आलं असेल की जेव्हा आपण ही स्तोत्र म्हणतो तेव्हा नक्की त्याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होतो. श्रीसूक्त म्हटल्याने आर्थिक समस्या दूर होतात ही काळ्या दगडावरची रेष आहे, पण त्यासाठी आपण सुद्धा तितकेच प्रयत्न करायला हवेत. त्याचबरोबर श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने हे श्रीसूक्त म्हटलं गेलं पाहिजे. फक्त आर्थिक समस्या दूर होतात असं नाही बरं का, तर श्रीसूक्त पठणाने शरीरात सकारात्मक स्पंदनं निर्माण होतात, त्यामुळे चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, आयुष्यसुद्धा वाढतं. लक्ष्मी कृपा मिळाल्याने घरात सुखशांती येते, ऐक्य नांदते. त्याचबरोबर श्रीसूक्त पठणाने मगाशी म्हटलं तसं ग्रहदोष असेल, पितृदोष असेल किंवा कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष असेल, ते सगळे दोष दूर व्हायला मदत होते. दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा दिवस माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी अत्यंत उपयुक्त असतो आणि म्हणून या दिवशी हे स्तोत्र 16 वेळा म्हणा किंवा 21 वेळा म्हणा, जितक्या वेळा तुम्हाला म्हणणं शक्य असेल तितक्या वेळा हे स्तोत्र म्हणा. आणि म्हणता येत नसेल, संस्कृत आहे त्यामुळे म्हणायला थोडं अवघड आहे आणि उच्चार अर्थात स्पष्ट झाले पाहिजेत, चांगले झाले पाहिजेत, तर तुम्ही ऐकू शकता. मन लावून हे स्तोत्र जर तुम्ही ऐकलं तरीसुद्धा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तर हे स्तोत्र म्हणाच, पण त्याचबरोबर दर शुक्रवारी सुद्धा तुम्ही हे स्तोत्र म्हणू शकता, पौर्णिमेला म्हणू शकता, अक्षयतृतीया असेल, धनत्रयोदशी असेल, या दिवशी हे स्तोत्र म्हणणं अतिशय लाभदायी मानलं जातं. श्रीसूक्त फक्त धनासाठी नाही, तर श्री म्हणजे दैवी ऊर्जा जागृत करण्यासाठी आहे. श्री म्हणजे समृद्धीची शक्ती जी प्रत्येक मानवामध्ये सुप्त अवस्थेत असते. जेव्हा आपण श्रद्धेने श्रीसूक्त म्हणतो तेव्हा ती ऊर्जा जागृत होऊन अधिक समृद्ध आणि आनंदी तसंच प्रकाशमय बनते. आजच्या काळातही श्रीसूक्ताचं वैज्ञानिक महत्त्वसुद्धा आहे बरं का. वैदिक ध्वनींच्या कंपनामुळे मन आणि मेंदू संतुलित राहतो. श्रीसूक्ताचे ध्वनी तरंग मनाला शांती देतात, सकारात्मक विचार वाढवतात. आणि मंडळी खरं सांगू, तुम्हाला जर खरंच तुमची आर्थिक प्रगती व्हावी असं वाटत असेल ना, तर दिवाळीत लक्ष्मीपूजनापासून तुम्ही हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करा. म्हणजे फक्त दिवाळीत म्हणायचं नंतर नाही म्हणायचं असं नाही. दिवाळीतल्या लक्ष्मीपूजनापासून हे स्तोत्र रोज कमीत कमी एकदा तरी म्हणा. आणि शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर 16 वेळा किंवा 21 वेळा म्हणा. जोपर्यंत तुमची आर्थिक स्थिती तुमच्या मनासारखी होत नाही तोपर्यंत श्रद्धाभक्तीपूर्ण अंतःकरणाने हे स्तोत्र म्हणत राहा. नक्कीच हे स्तोत्र चमत्कार घडून आणतं आपल्या आयुष्यामध्ये. कारण मी मघाशी म्हटलं तसं श्रीसूक्त पठण केल्याने कुंडलीतील अशुभ ग्रहांचे पडणारे प्रभावसुद्धा कमी होतात. व्यक्तीला आर्थिक समस्या असतात, सगळं काही करून घरात पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर नाही, अशा समस्या असतात. अशा वेळी रोज सकाळी लवकर उठून जर तुम्ही श्रीसूक्त 11 वेळेला पठण केलं, त्याचबरोबर तुपाचा दिवा माता लक्ष्मीसमोर लावायचा आणि त्यासमोर बसून हे श्रीसूक्त पठण करायचं, निश्चितच तुम्हाला अनुभव येतो. आता तुम्ही म्हणाल जरा आमचा गोंधळ झालाय, 16 वेळा म्हणायचं आहे, 21 वेळा म्हणायचं आहे, 11 वेळा म्हणायचं आहे की एकदा म्हणायचं आहे. लक्षात घ्या, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे स्तोत्र तुम्हाला जितकं जास्त वेळा म्हणणं शक्य असेल तितक्या वेळा म्हणा, 11, 16 किंवा 21. रोज तुम्हाला हे स्तोत्र म्हणायचं असेल तर रोज एकदा म्हटलं तरी चालेल. तुम्ही जर आठवड्यातनं एकदा म्हणण्याचा नियम घेणार असाल, दर शुक्रवारी म्हणण्याचा, तर अशा वेळी तुम्ही 11 वेळा किंवा 16 वेळा किंवा 21 वेळा म्हणण्याचा नियम घेऊ शकता. तुमच्याकडे किती वेळ आहे त्या गोष्टीसाठी त्यावर तुम्ही हे ठरवा, कारण स्तोत्र मोठं आहे. मगाशी म्हटलं तसं 15 श्लोक आहेत. आणि जर हे स्तोत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्ही सगळ्यात आधी हे स्तोत्र म्हणायला शिका. कुणाला येणार नाही असं नाही, प्रयत्न केला तर हे स्तोत्र प्रत्येकजण म्हणू शकतं. शिकायला थोडेसे तुम्हाला कष्ट पडतील, पण एकदा जर हे स्तोत्र आलं तर तुम्ही रोज माता लक्ष्मीसमोर बसून हे स्तोत्र एकदा जरी म्हटलात तरीसुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येईल. तुम्ही तुमचा नियम ठरवा, रोज एकदा म्हणायचं आहे की अशा विशेष दिवशी जसं दर शुक्रवारी, दर मंगळवारी किंवा दर पौर्णिमेला किंवा विशेष तिथी जसं लक्ष्मीपूजन असेल किंवा अक्षयतृतीया असेल, अशा कुठल्या दिवशी म्हणायचं आहे किंवा या सगळ्या दिवशी म्हणायचं आहे हे तुमचं तुम्ही ठरवा. केवढ्या लवकर तुम्हाला माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्यायचा आहे तेवढ्या जास्तीत जास्त वेळा हे स्तोत्र म्हणा, तेवढ्या श्रद्धेने, तेवढ्या अंतःकरणापासून हे स्तोत्र म्हणा. नक्कीच माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतोच येतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.